22 एप्रिल 2025 रोजी काश्मीर येथील पहलगाम मध्ये दहशतवादी अतिरेक्यांनी निष्पाप पर्यटकांना जीवे ठार मारून सुखरूप निघून गेल्या. सदर घटनेचा निषेध करत कल्याण सिटीजन फोरमतर्फे ज्येष्ठ समाजसेवक किशोर खराटे व अब्दुल गफार शेख यांनी कल्याण येथील पार नाक्यात आत्मक्लेश उपोषण केले. यावेळी ज्येष्ठ समाजसेवक डॉक्टर साद काझी, डॉक्टर विजय पंडित, अझहर काझी, संजय खांगटे, डॉक्टर नोमान मौलवी, राजू गवळी, दामू काबरासह मोठ्या संख्येत मुस्लिम महिलासह कल्याणकर उपस्थित होते.
आम्ही सर्व कल्याण सिटीजन फोरमतर्फे किशोर खराटे व अब्दुल गफार शेख हे जे पहलगामला अतिरेक्यांनी जो भ्याड हल्ला केला व निष्पाप जीवांचे बळी घेतले, त्याच्या निषेधार्थ एक आत्मक्लेश उपोषण हे करीत आहोत. आणि या आत्मक्लेश उपोषणाला आज ते सकाळी 10 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत बसणार आहेत आणि सर्व जाती धर्माचे लोक इथे येऊन आपली पाठिंबा जाहीर करत आहेत व आज सकाळपासून जवळजवळ 100-150 जण येऊन त्यांनी सर्वांनी आपले मुस्लिम बांधव होते, इकडचे पारनाक्याचे रहिवासी होते, गांधी चौकाचे, पूर्ण संपूर्ण कल्याणमधले विविध विभागातले लोक येऊन पाठिंबा जाहीर करत आहे व आत्मक्लेश आंदोलनाला त्यांनी मनापासून पाठिंबा दिलेला आहे. आणि एक जो भ्याड हल्ला झाला आहे त्या अतिरेक्यांना कठोरची कठोर शिक्षा होऊन सरकारने केली पाहिजे. लवकरात लवकर शिक्षा व्हावी हेच या मागचा उद्देश आहे व आपल्या भारतातला जो भाईचारा, बंधुभाव हा कुठेही वाढला पाहिजे व आपसातला जी मतभेद आहेत ते निर्माण करण्याचे जे प्रयत्न झाले त्याला पूर्ण पुसून टाकून सरकारने लवकरात लवकर त्या अतिरेक्यांवर कारवाई करावी व जे काय सत्य आहे ते बाहेर काढावं, हेच आमचं या उपोषणातून मागणं आहे सरकारकडे.